आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून चैत्र नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले या नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडवाने झाली आहे तसेच नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ते राम नवमी चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात या नऊ दिवसात चैत्र नवरात्र उत्सवाच्या या नऊ दिवसात रोज सकाळी साडे नऊ ते दुपारी साडेबारा दुपारी तीन ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत नऊ कुंडांवर होम हवन सायंकाळी साडेपाच ते सहा वाजेपर्यंत देवीची आरती होते आज शनिवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आशाजी भोसले यांचा मराठी व हिंदी गीतांचा कार्यक्रम किरण वेहले यांनी प्रस्तुत केला नवरात्र उत्सव म्हणजे शक्ती देवतेचा उत्सव ऊर्जा देवतेचा उत्सव आणि घरात नवरात्र उत्सव म्हणजे आई भवानीचा देवीचा उत्सव ही महिषासूर मर्दिनी आहे हिनं दैत्याचा नायनाट केलेला आहे आणि आत्ताच्या घडीला त्यावेळेस पृथ्वी तलावर होते आता या महाराष्ट्रात देशात अनेक दैत्य निर्माण झाले अनागुंदी त्यांनी माजवलेली शेतकऱ्यावर अत्याचार ते करतात देशात महागाईचा भस्मासूर त्यांनी निर्माण केला देशात बेरोजगारी वाढवण्यासाठी त्यांनी काम केलं मला वाटतं अशा भस्मासुराचा अशा दैत्याचा सुद्धा नायनाट करण्याची शक्ती या आमच्या मनगटामध्ये निर्माण करू दे हे सागर टीव्हीला घातलेलं आहे राजन विचारे साहेब शिवसेनेचे नेते आहेत खासदार आहेत त्यांच्या माध्यमातून हा हो उत्सव होत असतो मला हा उत्सव एक शक्ती देणारा असतो ऊर्जा देणारा असतो पण ही शक्ती आणि ही ऊर्जा म्हणजे या समाजातील या देशातील या राज्यातील जे दैत्य यांचा नायना बोले हीच प्रकारची प्रार्थना आम्ही देवीला केली महायुतीला असंच होणार आहे कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी छोट्या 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 लोकांना किणंकृत करते आपल्या ठाण्यातून ज्यांनी गद्दारी केलेली आज ते त्यांच्या ठाण्यामध्ये स्वतःच्या ठाण्यामध्ये उमेदवारी देऊ शकत नाही अनेक मोठ्या मोठ्या शहरात उमेदवार देऊ शकत नाही जिल्ह्यात उमेदवार देऊ शकत नाही द्यायचे तर दिल्लीची परवानगी त्यांना घ्यावी लागते अशा प्रकारची मजबुरी निर्माण झालेली याला कारण गद्दारी आहे कारण परिणाम भोगावे लागते माची अधर्माची लढाई आहे दैत्याच्या विरुद्ध दानवाच्या विरुद्धची ही लढाई आहे आणि आम्ही जिंकू